आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दिग्रसच्या सहकार क्षेत्रातील अत्यंत प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या दिग्रस ह्या जो वडवाला जीन आहे याला आज नगरपालिकेच्या वतीने सील लावण्यात आलेला आहे. याची मालमत्तेला सील लावण्यात आलेला आहे, कारण की 2001 पासून या जमिनीचा जे आहे या मालमत्तेचा कर भरणा नगरपालिकेकडे करण्यात आला नाही, म्हणून ही कारवाई करण्यात आली असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.
नगर परिषदेचे ॲक्च्युअल 20 लाख रुपयांचा टॅक्स आहे आणि 2001 पासून अजून 2024पर्यंत आणि कुठल्या प्रकारचा टॅक्स भरलेला नाही. टोटल टॅक्स त्यांचा 66 लाख रुपये आहे, म्हणजे व्याजासकट. तर आज आम्ही वसुलीसाठी आलो होतो, तर ते काही पैसे द्यायला तयार नाहीत आणि वरून काय म्हणतात की आम्ही जेवढे अमाऊंट आहे ते भरायला तयार होतो, पण कमीत कमी ते अमाऊंट तरी भरा, पण ते भरत नाहीत. आणि म्हणून 20-24 वर्षांपासून यांच्यावर टॅक्स असल्यामुळे आम्ही आज सिलिंगची कारवाई करतो.
अशाच विविध घडामोडींसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.